आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
एक दिवा शहीदांसाठी आणि बळीराजासाठी. खटाव तालुक्यातील राजाचे कुर्ले येथे सालाबादप्रमाणे दिवाळी पाडव्यानिमित्तानं काल सायंकाळी सात वाजता गाव वेशीतील एक शौर्याचा, एक श्रमाचा, दोन्ही आपल्या भारतभूमीच्या आत्म्याचं प्रतीक असणारे त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं ही आपल्या सर्वांची सामाजिक जबाबदारी व भान आहे. ही भावना जपत फ्रेंड्स ग्रुप सोशल फाउंडेशन राजाचे कुर्ले यांच्या विचारातून उभी राहिलेली प्रथा परंपरा जपण्यात आली. तसेच नुकतीच एम पी एस सी मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेच्या माध्यमातून सहाय्यक अभियंता वर्ग दोन मध्ये नियुक्ती झालेले कुमार सूरज साहेबराव माने याचाही सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला व वंदे मातरम स्वरामध्ये शहीद जवान व बळीराजाप्रती आदर व्यक्त केला गेला. यावेळी गावचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सैनिक, माजी सुभेदार मदन यादव, माजी सैनिक अभय यादव, माजी सैनिक ज्योतिराम माने, माजी सैनिक नारायण माने, पुणेकर आणि मुंबईकर तसेच संस्थेचे सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमास उपस्थित राहणाऱ्या सर्व ग्रामस्थांचं फ्रेंड्स ग्रुप सोशल फाउंडेशनच्या वतीनं आभार व्यक्त करत कार्यक्रमाची सांगता झाली.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.